तर आपण गेल्या तीन वर्षापासून माल घेत आहे जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजीचं, आणि आपला परिचय कसा झाला होता?
अं, तुमचा युट्यूबला व्हिडिओ पाहूनच पहिल्यांदा माल बोलवला होता आणि सुरुवातीला मी फक्त दोन एकरासाठी घेतलं होतं तीन वर्षापूर्वी.
हो, बरोबर, हो.
त्याच्यानंतर आता दरवर्षी वापरतो.
तर तुम्हाला काय जाणवलं की तुम्ही जे पहिल्या स्टार्टिंगला माल घेतला त्याच्यानंतर जे खतं घेतले आपले, आता आजची समजा तुमचं आजवरती तुमचे एवढे कांदे शिल्लक आहेत आणि आम्ही ऊसासाठी माल दे देण्यासाठी आलेलो आहेत, तर काय सांगू इच्छिते शेतकरी बांधवांना तुम्ही?
आता या खताचं एक असं जाणवलं की कांदा लावल्यापासून विकूपर्यंत, आता आपलं आज नऊ ऑक्टोबर, अजून माल एकदम व्यवस्थित, दोन हजार पंचवीस माल अजून एकदम कडक आणि खराब न होता तसंच आहे.
नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. हो.
त्यामुळं मग मी दरवर्षी तुमचं हे वापरतो. आणि याच्यात एक दुसरं एक जाणवतं की ॲव्हरेज पण चांगलं मिळतं, म्हणजे कांदा पोचतो पण चांगला.
तर बघू शकताय ही जी पत्ती आहे एकदम जबरदस्त आहे आणि कुठेही तुम्ही बघू शकताय की आज नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत जर कांदे एकदम करकरीत आहे आणि पूर्ण त्या साईडला चाळ आहे, या साईडला आहे, पूर्ण चाळी लोडिंग आहेत. आणि आत याच्या अगोदर तुमचे कांदे असे राहत होते का किंवा उत्पादन एवढं मिळत होतं?
अं, उत्पादन अं, थोडं कमीच मिळायचं, पण त्याच्या आधी आम्ही कांदे म्हणजे ठेवले तरी ते आम्हाला थोडंसं काजळीचा प्रकार वाटत होता, त्यामुळे आम्ही ते विकून टाकायचो.
हम्म. हम्म.
पण आता तुमचं जसं वापरतं काजळी बिलकुल नाही याला.
हम्म. आणि ह्या भागातली जी परिस्थिती आता जर बघितलं, घोडेगाव मार्केट इथं जवळ आहे आणि खूप मोठी बाजारपेठ आहे, तर ह्या बाजारपेठेमध्ये खूप म्हणजे रेस लागलेली असते की कांदा ज्याचा चांगला आहे तर त्याला बाजार चांगला मिळणारच बरं का. तर शेतकरी बांधवाची आज कॉलर टाईट राहते की जो मार्केटला ज्याचा कांदा हायेस्ट गेला म्हणजे तो त्याचं वर वरची सोज वेगळं असतं.
हा हा बरोबर.
तर त्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही काय सांगू इच्छिते की आज लोकांची परिस्थिती काय आहे कांदे सडण्याच्या बाबतीत आणि कांदे टिकण्याच्या बाबतीत?
आता अवकाळी पावसाचं प्रमाण जास्त झाल्यामुळे कांदे मोठ्या प्रमाणात खराब झाले.
हा हा
आता तसं हा तसं पाहिलं तर ऍक्च्युली या भावात कांदा हे पिकच परवडत नाही.
हा हा
पण आता आम्ही हे कांदा अजून चांगल्या स्थितीत आहे म्हणून ठेवलाय, पुढे भाव वाढतील, पैसे मिळतील.
हा. तर बघू शकताय कांदा टिकला तर कांदा जास्त दिवस चाळीत स्टोरेज ठेवू शकतो आणि पुढे बाजार भाव वाढले तर कांदा विकू शकतो. हे शेतकरी बांधवाचं पहिलेपासून असतं, कारण की कोणाला पण अपेक्षा असते की बाजार वाढल्यानंतरच आपण कांदे स्टोरेज केलेले कांदे विकू. पण तसं बघता बऱ्याच शेतकरी बांधवांनी कांदे ठेवले, पण ते ठेवल्यानंतर चाळीतच सडून गेलेले आहेत आणि खूप प्रमाणामध्ये सडघाण झाल्यामुळे त्यांना कवडीमोल भावाने विकावं लागतं. तर कांदा पिकाला टिकवण क्षमता चांगली असते तर बाजारपेठ पण चांगली मिळते, पण कालांतराने कधी कधी बाजार भाव नंतर पण घसरलेले असतात. पण जिद्द ही शेतकरी बांधव सोडत नाही आणि कांदा आजही एकही कांदा विकलेला नाहीये, कारण की कांदा टिकला म्हणून विकला नाही. तर आज जर बघितलं तर कांदा टिकण्यासाठी JAYKISANGREENINDIATECHNOLOGY कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर गेल्या तीन वर्षापासून वापरताय आणि त्यांचं म्हणणं होतं की कांद्याची क्वालिटी चांगली निघायला पाहिजे, कांदा टिकवण क्षमता चांगली पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि आज त्यांनी जय किसान ग्रीन इंडियाचं खत चांगलं उत्पादन मिळालं म्हणून त्यांनी पुन्हा ऑर्डर केलेली ऊसासाठी, त्याच्यानंतर कांद्याच्या रोपासाठी आणि मक्का पिकासाठी. त्याच्यानंतर त्यांनी ह्या भागामध्ये अशी प्रगतशील शेती करून दाखवलेली आहे की ह्या भागात बऱ्याच शेतकरी बांधवांनी केळी लागवड केलेली आहे आणि केळी लागवड सक्सेस होत नाही, पण तीन एकर केळीमध्ये विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे. जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टनाचं उत्पादन त्यांनी घेतलेलं आहे आणि याच्यासाठी त्यांनी प्रयत्न शंभर टक्का त्यांनी केले आणि ते सक्सेस झालेले आहेत. तर त्याच्यासाठी शेतकरी बांधवांनी असे नवनवीन शेती करायला पाहिजे आणि जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत तुम्ही एकदा अवश्य वापरून बघा, कारण की जेणेकरून जमीन वाचेल, कारण की जमिनीतलं पाणी दिवसेंदिवस मोचळ होत चाललेलं आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की ह्या भागातली जमिनीची परिस्थिती काय आहे आणि पाणी कसं आहे.
आमचं ब- म्हणजे तसं आमची डीप सॉईल काळी जमीन आहे, त्यामुळे आमची जमीन एकदम खराब पाणी आणि आमच्या जमिनीत अं, ऊसाचा ॲव्हरेज म्हणू किंवा इतर पिकांचा ॲव्हरेज म्हणू हे म्हणावं असं मिळत नाही.
हम्म. हा हा.
पण एक मधल्या मागच्या पाच वर्षाच्या पिरियडमध्ये आमच्या परिसरातल्या ऊसाचं ॲव्हरेज तीस पस्तीस चाळीस टनाच्या पुढं नाही
हम्म. म्हणजे खर्चाला सुद्धा पेलत नाही असं उत्पादन निघत होतं. आणि म्हणून जमीन वाचवण्यासाठी तरी तुम्ही बायोलॉजिकल बुरशीजन्य खतं वापरा, जेणेकरून दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खतं भेटतील, जमिनीतला पीएच कमी होईल, जमिनीतले क्षार कमी होतील आणि आपले रासायनिक खतं पण बचत होईल.
असं.
जेणेकरून जिथं आपण नऊ नऊ दहा दहा बॅग खतं टाकतोय तर तिथं आपल्या चार किंवा पाच बॅग किंवा दोन किंवा तीन बॅग वापर होईल आणि जेणेकरून आपलं पाणी वाचेल, जमीन वाचेल पुढच्या पिढीसाठी.
नाही, मेन म्हणजे काय आहे की आता खतांवरचा खर्च कमी करून आमचं उत्पन्न कसं वाढेल याच्यावर आम्हाला भर द्यावं देणं गरजेचं आहे.
हा, त्याच्यावर भर देणं गर गरजेचं आहे. बरोबर.
म्हणजे नुसतं नुसतं खर्च करून मजा नाही, आमचा नफा किती राहतो हे पाहिलं पाहिजे.
हा हा नाही, पण ॲव्हरेज मिळाला तर पेलवणारी जमीन, तर ॲव्हरेज हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. आणि जमिनीसाठी आपलं उत्पादनासाठी आपल्याला कालांतराने टेक्निकल शेती करणं गरजेचं आहे, बरं का.
अहो, खर्च कमी करून उत्पादन वाढवणं.
हो, तर Jai Kisan green India YouTube channel subscribe करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि प्रगतशील शेतकरी बांधवांचे असे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद शेतकरी बांधव.
नमस्कार.